पाच नोव्हेंबर रंगभूमी दिन. याच दिवसापासून पुन्हा एकदा कोल्हापुरातील सर्व रंगकर्मींनी एक धडाकेबाज एल्गार पुकारला आहे. शहरवासीयांचं सांस्कृतिक वैभव असलेल्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहामध्ये ते जसे आहे त्याच परिस्थितीत दररोज कार्यक्रम चालू करण्याचा हा आक्रमक निर्णय कोल्हापुरातल्या रंगकर्मींनी घेतला आहे. कोल्हापूरच्या सांस्कृतिक धोरणाविषयी प्रशासनाला आणि नेत्यांना कसलीही आस्था नाही. काल झालेल्या विकास कामाच्या बैठकीत सर्व नेते अधिकारी उपस्थित असतानाही एकानेही नाट्यगृहाच्या कामाचा आढावा घेतला नाही. प्रशासन आणि कंत्राटदार यांच्यातील गोंधळामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून हे काम रखडले आहे. एवढ्या मोठ्या कामावर फक्त चारच कामगार असतात. या अक्षम्य अनास्थेमुळे हे नाट्यगृह पुन्हा अनेक वर्ष बंद राहण्याची भीती आहे.
आजच्या आढावी आढावा बैठकीसाठी आपण सगळे रंगकर्मी उपस्थित राहिलो. महानगरपालिकेचे आयुक्त येणार होते, अतिरिक्त आयुक्त येणार होते, पण ते आले नाहीत. त्यांच्यातर्फे उपशहर अभियंता सुरेश पाटील साहेब आले. इथल्या थिएटरच्या ज्या अभियंत्या आहेत वांढरे मॅडम इथं उपस्थित होत्या. आपण सगळे रंगकर्मी त्यांना उपस्थित राहून या कामाविषयी, दिरंगाईविषयी आपण जाब विचारलेला आहे. एक मुखानं रंगकर्मींच्या वतीनं ठरलेलं आहे आणि महानगरपालिकेच्या या अधिकाऱ्यांना सुद्धा आपण ठणकावून सांगितलेलं आहे की रंगभूमी दिन पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून या केशवराव भोसले रंगमंचावर आपण रंगकर्मी आंदोलन तर्फे दररोज एक तासाचा कला आविष्कार सादर करणार आहोत या शासनाचा निषेध म्हणून.
यामुळे आता कोल्हापूरच्या सर्व कलाकारांनी, रसिकांनी आणि जनतेने एकत्रित येऊन या लढ्यात सामील होणे अत्यंत गरजेचे आहे. सांस्कृतिक वारसा वाचवण्यासाठी कोल्हापुरातील सर्व कलाकारांनी एकत्रित येऊन या लढ्यात सामील होण्याची विनंती केली आहे. यावेळी प्रसाद जमदग्नी, सुनील घोरपडे, किरणसिंह चव्हाण, रोहन घोरपडे, दीपक बिडकर, रवी पोवार, किरण कांबळे, उमेश बगाडे, श्रद्धा शुक्ल, राजनंदिनी पत्की, सुनील मुसळे, सुनील माने, अभिजित साळुंके व असंख्य रंगकर्मी उपस्थित होते.